prashant kishor बिहारचे Raj Thackeray होतायत का, असा प्रश्न बिहार निवडणुकांच्या निमित्तानं विचारला जातोय. बिहार निवडणुकांचं बिगुल वाजलंय. एन डी ए विरुद्ध महागठबंधन विरुद्ध प्रशांत किशोरांचा जनसुराज्य पक्ष अशी तिहेरी लढत बिहारमध्ये रंगली आहे. दोन तगड्या आघाड्यांविरोधात प्रशांत किशोरांचा जनसुराज्य पक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरलाय. जवळपास प्रत्येक मतदारसंघात आपण उमेदवार देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. ज्यांनी आजवर कधीच निवडणुका लढवल्या नाहीत असे उच्च शिक्षित लोक आपले उमेदवार असल्याचंही प्रशांत किशोरांनी सांगितलंय. पण या सगळ्यात prashant kishor बिहारचे Raj Thackeray बनतायत का, असे प्रश्न विचारले जात आहेत. ते प्रश्न विचारण्यामागचं कारण काय, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. prashant kishor यांचा प्रवास राज ठाकरेंच्या दिशेनं होतोय या चर्चांमागचं सगळ्यात पहिलं कारण त्यांना मिळणारा प्रतिसाद सांगितलं जातोय. महाराष्ट्रात Raj Thackeray या नावाभोवती असणारं वलय सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या सभा ऐतिहासिक होतात, त्यांची भाषणं कायम लक्षात राहतात. ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरेंची सभा असते त्या त्या ठिकाणी श्रोत्यांची संख्या लाखोंमध्ये असते. अगदी तसाच काहीसा प्रतिसाद prashant kishor यांना बिहारमध्ये मिळताना दिसतोय. prashant kishor यांनी बिहारमध्ये जी यात्रा काढली किंवा ज्या ज्या सभा घेतल्या त्याला बिहारच्या लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. prashant kishor जिथं गेले तिथं हजारो आणि लाखोंच्या संख्येनं लोक जमा झालेत. या व्यतिरिक्त ठाकरेंच्या सभेला जमलेली गर्दी त्यांना मतांमध्ये परावर्तित करता आली नाही असं राज ठाकरेंच्या बाबतीत नेहमीच बोललं गेलं. आता तसंच काहीसं prashant kishor यांच्या बाबतीतही बोललं जात आहे. त्यांच्याही सभांना गर्दी जमली, पण ती गर्दी मतांमध्ये परावर्तित होईल का याबाबत राजकीय जाणकार शंका व्यक्त करतायत. खुद्द प्रशांत किशोरांनी देखील म्हटलं होतं की जनसुराज्य पक्षाला एकतर बहुमताच्या पुढे जागा मिळतील किंवा मग दहापेक्षा कमी जागा मिळतील. विशेष म्हणजे राज ठाकरेंच्या मनसेलाही आपल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत चौदा जागा मिळाल्या होत्या. prashant kishor बिहारचे Raj Thackeray बनतायत का, या चर्चांमागचं दुसरं कारण prashant kishor यांनीही राज ठाकरेंची निवडणूक न लढवण्याची घेतलेली भूमिका सांगितलं जात आहे. निवडणुकीत Raj Thackeray तुफान सभा गाजवतात, ते आपल्या सभांनी निवडणुकीची दिशा बदलतात, पण अद्याप ते स्वतः निवडणुकांच्या रिंगणात उतरले नाहीत. प्रशांत किशोरांनीही बिहारमध्ये अगदी असंच काहीसं केलंय. त्यांनी बिहारच्या सर्वच जागांवर आपले उमेदवार दिलेत, पण ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत. ते बाहेरूनच आपल्या पक्षाचं नेतृत्व करणार आहेत. त्यामुळे प्रशांत किशोरांनी हा ठाकरेंचा पॅटर्न स्वीकारलाय का, अशा चर्चांना आता उधाण आलंय. prashant kishor बिहारचे Raj Thackeray बनतायत का, अशा चर्चांमागचं सगळ्यात शेवटचं कारण म्हणजे दोघांवर झालेले आरोप आहेत. raj thackeray सातत्यानं भूमिका बदलतात असा आरोप त्यांच्यावर कित्येकदा झालाय. अगदी असाच काहीसा आरोप बिहारमध्ये सध्या प्रशांत किशोरांवर होतोय. जनसुराज्य पक्ष स्थापन करण्याअगोदर prashant kishor काँग्रेसला अप्रोच करत होते. काँग्रेससाठी त्यांनी कॅम्पेन रन करण्याची प्लॅनिंगही केली होती, पण त्यांनी काँग्रेससोबत न जाता स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन केला. जनसुराज पक्षाची स्थापना करून त्यांनी यात्रा काढली, पण तरीही त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत प्रशांत किशोरांची बिहारमध्ये हवा असल्याचंही बोललं गेलं, तरीही त्यांनी थेट विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. नेमकं याच भूमिकेवरून प्रशांत किशोरांवरही भूमिका बदलाचा आरोप झाला. राज ठाकरेंनीही लोकसभा निवडणूक लढवली नाही, त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. प्रशांत किशोरांनीही भाजपला छुपा पाठिंबा दिल्याचा आरोप झाला. यामुळे prashant kishor बिहारचे दुसरे raj thackeray बनतायत का, अशा चर्चांना उधाण आलं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.